तुमच्या त्या कष्टाला का नाही त्यावेळेस अं, म्हणजे सीमा नव्हती, हद्द नव्हती.
हम्म.
कुठं करायचं, किती करायचं, काय माप नव्हतं.
हम्म, माप नव्हतं.
तर तुम्ही करतच राहिला कष्ट.
हम्म, हम्म, हम्म. माहिती आहे कष्ट.
बघ कसं निघाली.
<laughs> थांब की अजून थोडा वेळ बोला.
काय बोलायचंय कुणाला ठाव सारखं सारखं दहा बारा झाल्या त्या तंबाखू खायच्या.
<laughs> कोण आहे, कोण आहे, कोण है? आम्ही कोई तो होय. <laughs> काय वाजलं ग?
<laughs> मला म्हणून वाकडे टेरे करून बसले.
<laughs>
जायचं हवा गेली चांगला.
म्हणलं वाकडंच बसावं जराशे थोडं भाव
हो बरोबर.
मन बसली.
होय ग दादी, अं, मी काय म्हणते, आता तुम्ही हिरीची ही कामं करत होता त्या टायमिंगला हे आजीचं लग्न झालं का लव म्हणजे का?
हम्म. मग मग लग्न झाली होती.
होय.
केल्या.
भरपूर कष्ट केलंय मग हा?
अग लय कष्ट कष्ट.
हिरीच मध्ये हिरीचच केलं का दुसरं बी?
अजून तुला सांगते की जिन पेरस होतं चालू पहिलं कापसाचं, कापसाची गिरण ती जिन पेरसमध्ये.
कशाचा? हा हा. होय.
हो, असे कष्ट लय केलं आम्ही,
भरपूर काम केलेले ते.
लय भरपेट. जिनावर बसून असं करून कापूस टाकायचा, खाली वाढायला एक बाई.
हा. त्याच्यामुळे तुमच्या आता गुडघ्याचे झीज झाले आणि ते तुम्हाला चालाय उठाय बसाय प्रॉब्लेम व्हायला लागले.
हा हा.
आजीच्या मणक्याचा आणि तुझा गुडघ्याचा.
हम्म, हम्म. मला मणका बिनका नाही काय तसलं, फक्त ही गुडघं आणि गुडघं राहिलं की हे लावण्या ह्या, हा म्हणजे असं उठताना हा तेवढा त्रास आहे.
मणक्याचा आहे का तुला? काय नाही. गुडघ लावण्या. हा हा. बर.
नाही तर जेवण बिवण समजा दोन वेळा आपल्याला भरपेट जात आहे, कमी नाही ना जास्त ना.
हां. होय.
हा.
बघा.
परत सकाळ बाराला जेवले, सकाळ बाराला, त्याच्यावर आठ साडेआठला जरा भूक सुटते.
हां. हां. होय. बघा ना प्रेक्षक हो, तुम्हाला एक सांगायचं आहे की ही हा आहे आमची आज म्हणजे
आधी
आईची आई, आईची आई आहे ही आजी. मग आम्ही हिला लाडाने दादी म्हणते, तिला पण आवडतं आणि मला पण आवडतं. आणि ही आजीची भाऊजाई आहे, भावाची बायको. तर खूप छान यांची बॉन्डिंग झाली आत्तापर्यंतच्या प्रवासाची, त्यांच्या जीवन प्रवासाची. खूप छान त्यांचा प्रवास झाला. काय खट्टे काय मिठे त्यांचे प्रयोग झालेत एकमेकीत.
हम्म.
म्हणजे आपला मसून आणा किंवा कोणी बघितलं अतुलनं म्हणा तर ते बाबा बघताना चांगलं वाटेल ना, असं आहे का नाही?
हम्म, हम्म, हम्म.
म्हणून ना हां म्हणून घ्या म्हणलं पदर दोघीला बी.
बघता तीच. हम्म.
आणि तुम्हाला दोघींना एक सांग का, तुम्ही दोघीच नाही तर तुमच्यापेक्षा लय लय म्हाताऱ्या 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 बायका झालेल्या व्हिडिओमध्ये आहेत त्या. आणि ते स्वतः नाचते त्या, पण आपल्याला काय तसलं फचकाळ नाचणं फिचणं गाणं तसलं करायचं नाही.
हम्म, हम्म, हम्म. परवडत ना.
आपले संस्कार आहे ते संस्कार जपायचे आहे, चांगलं वागायचं आहे, आहे का नाही?
हा हा. मग
हां, संस्काराला आपल्या चांगलं टिपकायचं आहे. मी आजीचा तर मुद्दाम व्हिडिओ घेते काढून, का घेते माहीत आहे का?
हम्म.
आठवणी असते त्या.
आठवणी
आज आजी म्हणा, मी म्हणा किंवा कुणी पोरं म्हणा, कुणी जिवंत राहायला आलं नाही काय, पण जे ह्या लेकरांची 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 लेकरं कितवी पिढी तितव्या पिढीपर्यंत त्या किडूक मिडूक जी पिढी होईल त्या पिढीला कळतं की आपले खापर पणजी आमची तुमची काय पणजी म्हणताय ना ते, ती पणजी अशी दिसत होती.
होय की. किती हो जात आहे बरं आहे. हा हा.
मग त्यांना साहजिकच तुम्हाला बघायला भेटतंय व्हिडिओच्या मार्फत.
मग
म्हणून मी काढत असते, सगळ्यांचं व्हिडिओ काढते, आईचं काढते, पोरांचं काढते, माझं काढते.
मग कसं असतंय तर
ते पती एवढा एवढा फोटो अडकावायचा करावा म्हणून निघते का आमचा म्हणा कोणाचा सगळ्या.
कुणाचा कुणाचा?
आपल्या पैसे नसतं ते, ते कॅमेऱ्यामध्ये तिकडे जातो लांब लांब
मग
अगं दादी कसं आहे,
डॅसला डॅसला
नाही नाही दादी कसं आहे, फोटो तुमचं करायचं काय नाही, पण तुम्ही येत नाही तिथपर्यंत फोटो छान काढायला नटून थटून येत आहे का?
नाही.
कुठं?
दो दुकानात, फोटोच्या दुकानात येते का? आपण जाऊ आत्मा सराच्या दुकानात
जा
हो बाबा बाबा
नटून
जा दोघे जण.
काय करते ते
आहे का? रिक्षानं नेते की मी.
नका.
म्हणजे ह्याच्यावर ह्याच्यावरच कापी निघते.
हां, त्याच्यावर छान मग मस्त मेकअप करून हे करूया, म्हणजे चांगली साडी गळ्यात बिळ्यात
हां हां
हम्म.
कपाळाला कानात बिनात नाकात असं छान घालून चांगलं काढायचं ग.
हा
चला मित्रांनो, आमची आजी काय म्हणते की छान छान फोटो असावं तर आपल्या घरात. मी पण माझं फोटो काढून टाकलं, खराब व्हायला लागलं धुळीनं ह्यानं. चला तर कसा वाटला आमचा आजचा ब्लॉग आणि कशी वाटली नणंद भावजाईंची जोडी आम्हाला कमेंट.
ते असा असा काढायचा चौकट बिलकट अशी म्हणते मी.
हां हां काढायचा की काढायचा, ती काय जाऊ चल मग आपण काढू.
हा
येशील का काढाय?
नको तुमचं तुम्ही जावा जा ते आवाज निघला का?
हां निघला, थांबा. आता प्रेक्षक व ताई दादांनो तुम्हाला सांगते आता खरं, हेला आता हे आता आम्ही जे आत्ता सध्या रेकॉर्डिंग केला व्हिडिओ तो ह्या दोघींना बघायचा आहे आणि मी तिला दाखवायचा आहे. थांबा तिला दाखवते आणि मगच तुमच्यापर्यंत येणार आहे. त्यामुळे तोपर्यंत तर सध्या सगळ्यांना बाय बाय. चला बाय बाय करा दोघी पण.
Bye bye.
<laughs> दादी तू पण बाय बाय कर.
Bye bye.
हां ओकेच.